पप्पाला म्हणा चहा गार झाला. हा काय तू हायवे तुला दाखवली भरू लागते ना सामान, आणि डाळ एका भरणीत भरायचे करून सांगते, दाखव. पाऊस आता जास्त यायला लागला. तर रात्री बघा किचन बघा घासायचं राहिलं होतं, फक्त पुसून घेतलं, जाळ्या हे काढून घेतलं होतं बघा. आणि मी सकाळी पण लय लवकर उठले होते बघा, रोजच्या वाणीच बघा. आज राधूला सुट्टी होती, आज उद्या सुट्टीच आहे राधूला बघा लेकरांना. तर म्हणलं वर का काना काना उठल्या अशी बाथरूममध्ये शिरली, राहिलेल्या साड्या पिळून टाकल्या. आज काय सकाळपासून व्हिडिओज घेतला नाही. आणि लगेच किचन हे घासायला काढायचं होतं, पण लेकरांना भुका लागल्या. मग खायचं प्यायचं लेकरांचं धुणं भांडी हे, मग बराच उशीर झाला. तरी दुपार झाली किचन घासाय, कारण की फॅन आले होते भेटायला बघा. त्याच्यामुळं हे घासायचं राहिलं, स्वयंपाक हे करूस तर वेळ गेला. मग हे तीन वाजता घासलं सगळं, आत्ता सगळं झालं एवढं साडेपाच वाजून गेलं. हे सगळं घासलं, पाणी टाकून निरमा टाकून खसा खसा घासून घेतलं. लय रेंदा गेला, लय दिवस झालं घासलेलं, पुसूनच घेत होते नुसतं. आणि हे पण हे केलं बघा, पुसून घेतलं. हे काय घासता येणार, त्याच्या तारा लय छोट्या छोट्या त्याच्यामुळं. आणि हे सगळं फिल्टर बिल्टर सगळं घासू घासू घेतलंय, सगळं नीटनाटकं केलंय बघा. तर आता लय कंटाळा आलाय, पावसाचं वातावरण लय झालंय, काळं भंगार आभाळ आलं नुसतं, आभाळ आलंय बघा. तर बाहेर बघा कसं दिसतंय, तुम्हाला तर दिसत असं. तर लय आभाळ आलंय, पाऊस येतोय काय काय माहीत, टिपका येत होता. तर बघा इकडं सगळी फरशी मी घासून घेतली, पण वर एकदम माझा हातच पुराणा, ते की लय घाण दिसतंय पिवळं. खरं तर तिथं घासायचं होतं, पण घासताच आहे ना, खाली डबा ठेवून हे करावं, खुर्ची ठेवू तर सगळा ढव झाला होता पाण्याचा. म्हणलं कसं घासावं, राहून दिलं. ह्यांना म्हणलं घ्या की, तर नाही मी नाही काय करणार, सकाळपासून झोपल्यात मोबाईल बघत. तेवढं काय लय होतंय त्यांना, माझा हात पुराणा म्हणून नाहीच घासलं. तर इथं लय जाळ्या झाल्या होत्या, निघतच नव्हत्या, लय चिकाट झार झालं हे लोखंडाच्या खिडक्यात, काय अँगल काय म्हणतात मला नाव पण येईना. त्याला घासू घासू घेतलं घासणीने भांड्याच्या, पाणी टाकून घासलं सगळं मस्त खिडक्याही. आणि खिडक्या पाठीमागनं काळ्या भंगार आहेत, ते घासता येत नाही, लय उंच आहेत, त्याला मागणं जाऊन घासावं लागतात, ते नाही इलाज आहे त्याचं, ते त्याच्यामुळं काळं दिसतंय. इकडं पण सगळं घासून घेतलंय, फिल्टर ही सगळं नीटनाटकं केलंय, नळं घासली, सगळं नीटनाटकं करून घेतलंय. भांडी दुपारीच घासली होती. तर झालंय सगळं आता आवरून, हे पण घासलंय, काहीच पुसून नाही घेतलं, हे सगळं घासणीने निरमा टाकून घासून घेतलंय, खालचं वरचं सगळं. तर आता स्वच्छ झालं बघा एकदम किचन. फ्रीज पण घासला थोडा, आज्यात घासला मऊ घासणीने आणि पुसला. तर झालंय. आता ठेवायचा इकडला राडा, रूम पण पुसून घेतली. इकडं लेकरं अभ्यास करतात, ते झाडायचं राहिलंय बघा, लय कंटाळा आलाय बघा. मी तर म्हणलं साडेपाच वाजल्यात. आता भांडी नीटनाटकी लावायची, सगळीकडं राडा पसारा, पिठाचा डबा भरण्या, भरण्यांमध्ये सामान भरायचं आहे. आता बांधू बांधू ठेवलं इकडं सगळं.
तर आता स्वयंपाक पण करायचा आहे. लय कंटाळा आलाय मला तर. पसारा ठेवा मला आठ नऊ वाजता लेकरं बघत. दुर्गा यो दुर्गा काय इथं? अयो लागलं का बाबू? चपल्याला नका की खेळू बाब्या. अयो काय करतोय बाब्या माझ्या. माझा बाबू लय शहाणा आहे. दोन तीन दिवस झाले हे पसारा काढते का नाही, अजिबात कोई नाही खोई नाही, खायला द्यायचं गप बसती लगेच. अजिबात आली नाही. मी तर म्हणलं किचन मध्ये पाण्यात येते काय काय माहित. इकडं बघ, पण नाही आले. लय मस्त खेळत होती. इकडं बघ की, कुठनं दाखवायचं तुझं तोंड सांग बरं. जागा पण नाही तू उभा राहायला. चल हात धुवायला, चपल्याला हात लावते घाण, सगळा खराब हात झाला. चल चल तुला खाऊ देते करून आता. कसलं झालंय बघा, डेंजर दिसतंय का नाही. त्यांना लय भीती दुर्गा इथं दारात आल्यावर कागद पेटवायच्यात. आणि सगळे कपडे आता काढून मी घरात टाकला. ढिगारा गाड्या पण नाहीत गडबडीत. किचन घासत होती मी. किचन घासता घासताच बाहेर पळाली आणि साड्या रगा आणून ठेवल्या. आता उद्याच्याला दोन लेपाटी, दोन चार रगा, दोन मोठ्या ले रगा आहेत. आता ह्यांच्या हातापाय पडा लागा, मग रगा धुवू लागा म्हणून, कारण त्या रगा झेपतच नाहीत मला, लय जड आहेत. पाणी मुरलं ना त्यात मग तर काय घसरं पण द्यायला येत नाही, इतक्या मोठ्या रगा आहेत त्या. छोट्या छोट्या धुवून टाकते कशा तरी. आता काय माहीत काय करतात. तरी पसारा ठेवाय मला लय उशीर लागन आता. तर स्वयंपाकाचा टाईम पण होतोय, काय करावं ते कळा नाही. तीन चार दिवस झालं पहाटे उठते, उठले अशी बाथरूममध्ये शिरते, लगेच कपडे धुवायला लागते. की म्हणतात उठले की पळते बाथरूममध्ये कपडे धुवायला. तर असं द्या झालंय सगळं. घेते आता पसारा लावून. पसारा लावायचं असल्या वैताग आहे. बारक्या चिरक्या वस्तू हुडकायच्या, भरणीत भरायच्या, परत राडा त्याचा आणखी. उद्या सकाळ उठून आणखीन तेवढंच काम आहे. आणि आमचं हे किचन तर लय उलट आहे, सगळं पाणी इकडं खाली जायला पाहिजे का नाही बेसिंगकडं, सगळं इकडं इकडं हॉलमध्येच जातं या, सगळं उलटंच पाणी पळतं या. आणि किचन कट्ट्याचं पण पाणी सगळं इकडंच जातं गॅस खाली, ते वेळात ना नेमकं खाली येतं. सगळं पाणी भरू भरू काढलंय, त्याच्यामुळे मला लय उशीर झाला किचन धुवायला आवरायला. पाणी कुठंतरी एका वेळात जात असतं ना तर बरं झालं असतं, पटापटा लोटलं असतं ना ते गोळा करायचं भरायचं, लय वैताग या. आणि लाईट नव्हती दोन तास, मी किचन घासत होते त्या टायमाला लाईटच नव्हती. मी थोडासा वेळ घ्यावा म्हणलं होतं, सगळं वरचं घासतं नाही, लय भीती वाटत होती, लय पाय घसरत होतं वरनं. दुर्गा आली घरात. शी बाबा खायचं नाही खालचं, काय खायचं? बिस्किट खायचं तुला? थांब मी देते. मका वे नको खाऊ, मी दिली टाकून.
त्या फॅन आले होते भेटाय, त्यांचा मुलगा आणि दोघं जण होते बघा. त्यांना पण म्हणलं होतं ह्यांनी जेवण करतो बसा. दोघं जण म्हणले नको जेवण आहे. माझा राडा काय तिथं नव्हता, सगळं मोकळंच होतं, पण घासायचं पुसायचं होतं आणि गॅस पण खराब होता. तरी पण मी म्हणलं होतं करते, पण काय थांबले नाही. त्यांना एका हॉटेलमध्ये जेवायचं होतं म्हणून थांबले नाही. तर चहा घेतला नुसता आणि गेले थोडा वेळ थांबून. आणि रात्री बघा ह्यांनी होमला साडी घातली होती, त्या साडीला बघा पोपटी साडीला पिना लावल्या होत्या. मला माहीतच नाही, सकाळी ते साडी धुत होते मी बघा, आणि आधी पण धुतले नव्हते, शूटिंगला घातले तसे ठेवले होते. जे खराब झाले ते घसर देऊन धुत होते, बाकीच्या पिळून टाकत होते. अशी पिन मोडले हातात, खूप सणच निघली. लय दुखतंय, बळ बळ कसं तरी किचन घासलं, घासायला चित नव्हतं, इतकं दुखत होतं. आय दुर्गा काय करते? नका ग वाजू, मम्मीचं डोकं दुखतंय आधीच, लय वाजवते दुर्गा. गप चल मला का सामान भरू लाग दुर्गा, मम्मीला वैताग आलाय, चल सामान भरू लाग. चल भरते भरते सामान भरू लागते ना सामान, डाळ एका भरणीत भरायचे. गप. आज कुठलं कोण आलं का बाबू? मध्ये मध्ये नाही केलं, मध्ये मध्ये अजिबात केलं ना. अयो असं हाणू का तुला? तुला हाणू का? असं हाणू का? मग हाणायचं नाही तसं, तसं हाणायचं नाही दुर्गा. म्हणताय ओ पोरगी इडीच आहे दुर्गा, इडी हानती वळण नाही म्हणते ना दुर्गाला, मग तुलाच म्हणते ना माणसं, जाऊ दे म्हणू दे. लाडाला आले गप की वाजवू नको. आता एवढ्यातच तुम्हाला मी म्हणलं होतं पावसाचं वातावरण झालंय आणि बघा खरं खरंच पाऊस यायला लागला. दिवस मावळल्यापासून आभाळ आलं होतं बघा, म्हणजे असं वाटायचं अंधारच पडलाय, सात आठच वाजल्याने. कसलं गरजायला लागलंय बघा. तर बघा सगळं किचन आवरून झालं आणि सकाळचे कपडे आंघोळीचे बघा तशीच आहेत लेकरांची आणि ह्यांची. मी आधीच आंघोळ केली होती म्हणून दुसऱ्या कपड्यांवर धुवून टाकले. तर पाऊस पण यायला लागलाय आणि मगाशीच कपडे भिजवले मी, बाथरूममध्ये तशीच होती. तर आता ते कपडे धुते आणि हे तर गॅलरीत वाळायला टाकते बघा. पाऊस आता जास्त यायला लागला. आता इथं केलाय चहा, लेकरांना चहा दूध दिलंय, चहा थोडाच दिलाय, दूध जरा जास्त दिलंय. तुम्हीच म्हणता चहा देत जाऊ नको, थोडाच देत असते बघा. तर पसारा ठेवता ठेवता चहा केला, लेकरं चहा बिस्किट खात्यात.
म्हणे दिग दुर्गा मग मला बास.
हो भूक लागली का रे? रुसलाय माझ्या, मी हाणलंय त्याला. गाडी फिरवतोय पुसलेल्या घरात सगळ्या, तर सगळ्या गाडीच्या रेषा होत्यात पडत्यात. पुसलं होतं मगाशी, ओल्यात येत होता. नाही बोलणार का माझ्या संग?